एका दूरवरच्या ग्रहावर एलियन असल्याचे पुरावे सापडलेत आणि हे पुरावे कोणी शोधलेत माहितीये का? भारतीय वंशाचे ॲस्ट्रॉनॉमर nikku madhusudan यांनी. त्यांना K two eighteen B नावाच्या ग्रहावर असे काही पुरावे सापडले की त्या ग्रहावरही जीवसृष्टी असेल अशी शक्यता निर्माण झाली. त्यामुळेच त्यांच्या या शोधाची जगभरात चर्चा रंगली. त्यामुळे एलियन असतात का? तर याचं उत्तर हो म्हणून आता मिळू शकतं. तर डॉक्टर nikku madhusudan यांनी नेमकं काय संशोधन केलं ते तुम्हाला आधी सांगतो. डॉक्टर nikku madhusudan यांनी आणि त्यांच्या टीमने नासाच्या जेम्स वेब स्पेस टेलिस्कोपचा वापर करून हे संशोधन केलंय. त्यांनी K two eighteen B या ग्रहाच्या वातावरणात डायमिथाईल सल्फाईड आणि डायमिथाईल डायसल्फाईड हे दोन मॉलिक्यूल सापडल्याचा दावा केलाय. आता यात विशेष काय, तर हे दोन्ही मॉलिक्युल्स फक्त समुद्रातल्या फायटोप्लँक्टन नावाच्या एका जीवामुळे तयार होतात आणि आता ते दुसऱ्या ग्रहावर सापडल्यानं डॉक्टर मधुसूदन यांनी तिथे जीवसृष्टी असू शकते असा अंदाज व्यक्त केलाय. डायमिथाईल सल्फाईड हे केमिकल पृथ्वीवर फक्त बायोलॉजिकल प्रोसेसमुळे बनतं, म्हणूनच के टू एटीन बी वर डायमिथाईल सल्फाईड सापडणं सगळ्या सायंटिस्ट लोकांना खूपच जास्त एक्साइटिंग वाटतंय. के टू एटीन बीच्या सरफेसचं सरासरी तापमान हे तेवीस ते सत्तावीस डिग्री सेल्सिअस दरम्यान असल्याचा अंदाज आहे, जे एखाद्या सजीव प्राण्याला जगण्यासाठी पुरेसं असतं. त्यामुळे के टू एटीन बी हा जगण्यासाठी परफेक्ट ग्रह आहे असं दिसून आलंय आणि आता त्यामुळेच डॉक्टर निक्कू यांचं कौतुक सगळ्या जगातून केलं जातंय. आता nikku madhusudan यांनी भन्नाट गोष्ट बाहेर तर आणली, पण ते कोण आहेत आणि इतके दिवस ते काय करत होते ते तुम्हाला सांगतो. डॉक्टर nikku madhusudan हे भारतीय वंशाचे ॲस्ट्रॉनॉमर आहेत. त्यांचा जन्म एकोणावीसशे ऐंशी मध्ये भारतातच झाला होता. त्यांनी I I T बनारसच्या विद्यापीठातनं बीटेक केलं. त्यानंतर अमेरिकेतल्या मॅसेच्युसेट्स युनिव्हर्सिटीमधून प्लॅनेट सायन्समधून मास्टर्स आणि पीएचडी मिळवली. या काळात त्यांनी एक्झोप्लॅनेट संशोधन तज्ज्ञ डॉक्टर सारा सिगर यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला सुरुवात केली. डॉक्टर nikku madhusudan हे सध्या केम्ब्रिज विद्यापीठात प्रोफेसर म्हणून काम करतात, ज्या ग्रहांवर जीवसृष्टी असण्याची शक्यता आहे त्यांच्या वातावरणात आणि स्ट्रक्चरवर ते रिसर्च करतात. त्यांचा मेन फोकस आहे एक्झोप्लॅनेट, म्हणजे फार फार दूर असणारे ग्रह, त्यांच्या ॲटमॉस्फिअरवर म्हणजे त्या ग्रहांचं हवामान, त्यावर कुठले गॅसेस आहेत आणि तिथे लाईफ आहे का हे ते चेक करतात. त्यांनी खूप वर्ष मेहनत घेऊन काही टेक्निक्स डेव्हलप केल्यात ज्यामुळे ग्रहांच्या ॲटमॉस्फिअरवर केमिकल आयडेंटिफाय करता येतात. के टू एटीन बी वरचा जीवनाचा शोध हे त्यांच्याच मेहनतीचं फळ आहे. के टू एटीन बी हा ग्रह नेमका काय ते तुम्हाला सांगतो. के टू एटीन बी हा एक एक्झोप्लॅनेट आहे जो के टू एटीन नावाच्या एक छोट्या लाल ताऱ्याभोवती फिरतो. हा ग्रह लिओ कॉन्स्टलेशनमध्ये आणि पृथ्वीपेक्षा डबल साईज आणि आठ पट मोठा असणार आहे. हा पृथ्वीपासून जवळपास एकशे चोवीस लाईट इयर्स अंतरावर आहे. याला सुपर अर्थ किंवा मिनी नेपच्यूनही म्हटलं जातं. खास गोष्ट म्हणजे हा ग्रह ताऱ्यांच्या हॅबिटॅट झोनमध्ये. हॅबिटॅट झोन म्हणजे अशी जागा जिथे परफेक्ट टेम्परेचर आहे, यामुळे तिथे पाण्याचे पुरावे असू शकतात आणि पाणी असलं म्हणजे तिथे नक्कीच कोणीतरी जीव जगत असतील ही शक्यताही असते. पण त्यांनी हेही क्लिअर केलंय की मॉलिक्युल्स कुठल्या तरी नॅचरल प्रोसेसमुळे तयार होऊ शकतात. त्यामुळे हा शोध म्हणजे काय अजून फायनल कन्क्लुजन नाहीये, तर यावर अजून थोडं संशोधन आवश्यक आहे. आम्ही पुरावे मिळवण्यासाठी लवकरच पुढचं संशोधन सुरू करणार आहे असं त्यांनी सांगितलंय. एखाद्या दुसऱ्या ग्रहावर डायमिथाईल सल्फाईड शोधणं म्हणजे बाकी ग्रहांवर लाईफ शोधण्याच्या दिशेनं मोठी प्रगती आहे. त्यामुळे इतर बाकी शास्त्रज्ञांनाही प्रेरणा मिळणार आहे. आणि आता यातलं सगळ्यात स्पेशल काय असेल तर हा शोध लावणारा सायंटिस्ट एक इंडियन आहे. त्यामुळेच ही आपल्या सगळ्यांसाठी मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे.
नव्या ग्रहावरच्या लाईफबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.